इंग्रजीमध्ये tense शिकत असताना त्याचे सूत्र ज्याला माहिती आहे त्याला tense चारही काळामध्ये बनवता येतो. ज्याला सूत्र माहित नाही पण वाक्य बनवता येते ते सुद्धा टेक्निक चांगले आहे. त्यामध्ये आपल्याला टू बीचे रूप am is are, was were, shall आणि will. To बीचे रूप am is are, was were, shall, will.
Am is are, was were, shall will.
हा, पाठीमागं म्हणायचं, हा, लक्षात राहू दे. त्यानंतर tenseचे प्रकार मुख्य तीन आहेत आणि त्यानंतर त्याचे उपप्रकार चार आहेत. सुरुवातीला आपण सूत्र बघू, ज्याला सूत्रानुसार काढता येते त्यांना सूत्र बघायचे. इथं वर्तमान काळ, इथं भूतकाळ आणि इथं भविष्य काळ. Present tense, past tense and future tense असं लक्षात दिलंय. लक्षात खाली बस. त्यानंतर पहिल्यांदा जे दिलेलं आहे आपण लक्षात राहू द्या पलीकडे सर. पहिल्या काळाचा जो प्रकार आहे तो सिंपल आहे. कसा आहे? सिंपल. हा, सिंपल आहे, लक्षात राहू द्या. दुसरा कंटिन्युअस, तिसरा परफेक्ट, चौथा परफेक्ट कंटिन्यू. लक्षात आलं? तर अगोदर सूत्र बघायच्या अगोदर वाक्य बघूया, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. अलग लक्षात म्हणा. प्रेझेंट tense, वर्तमान काळ.
Present tense, वर्तमान काळ.
तर वर्तमान काळामध्ये बघा सुरुवातीच्या वाक्यामध्ये क्रियापदाचं पहिलं रूप वापरायचं, ठीक आहे, V1. हा, इथं सूत्रामध्ये दिलेलेच आहे. तर लक्षात राहू द्या, वर्तमान काळात चार वाक्य कसे तयार होतात? कोणत्या काळामध्ये? वर्तमान काळामध्ये चार वाक्य, भूतकाळामध्ये चार वाक्य आणि भविष्य काळामध्ये चार वाक्य. तर एक वाक्याचं उदाहरण घेतलं, इथं घेतलं आपण शब्द. म्हणा I write a word,
I write word.
मी शब्द लिहितो.
मी शब्द लिहितो.
आता या आईच्या जागेवर आपण किती वाक्य बनवू शकतात? जास्तीत जास्त आपल्या मनावर आहे. तर इकडे बघा, we write a word.
We write a word.
तोंड दाबून असं बसायचं ना वाक्य म्हणायचं. मी असा झपका देईल, इकडे लक्ष दे. तोंड दाबायचं ना, इकडे बघायचं. We write word, आम्ही शब्द लिहितो. I am writing word, मी शब्द लिहित आहे. हे झालं कंटिन्युअस tense. ING आल्यामुळे काय झालं? कंटिन्युअस. ING झाल्यामुळे काय झालं? कंटिन्युअस. लक्षात राहू द्या, ING झाल्यामुळे काय झालं? Continuous tense. हा, लक्षात राहू द्या, कंटिन्युअस. सरळ बसायचंय, सरळ म्हणलं मी. हा, त्यानंतर I have written word, मी शब्द लिहिलेले आहेत किंवा मी शब्द लिहिलेला आहे. रिटन हे क्रियापदाचं तिसरं रूप आहे, क्रियापदाचं तिसरं रूप. त्यानंतर चौथं वाक्य कसं तयार होतं इकडे बघा, बीन येते. काय येते? बीन. तर या बीन शब्दाचा अर्थ आहे होत आलेले, करत आलेले. लक्ष देऊन वाचायचे, वाचा.
I have been writing word. मी शब्द
लिहित आलेलो आहे. आता हे झाले आय. तर ह्या आयच्या जागेवर आपण एवढे शब्द टाकून वाक्य बनवू शकतात. उदाहरणार्थ एका व्यक्तीचं नाव घेतलं, समजा इथं आपण घेतलं गोकुळ, तर Gokul have been writing word हा पण बरोबर आहे आणि Gokul has been writing word, Gokul शब्द लिहित आलेला आहे. अलग लक्षात, हॅव आणि हॅज इथं दोन शब्द वापरायचे आहेत. तर हॅज शब्द कोणासाठी घ्यायचा आहे? ही, शी, इट साठी घ्यायचा आहे. लक्षात आलं? हा, तर या ठिकाणी आपण दुसरं वाक्य घेऊ. आम्ही शब्द लिहित आलेले आहोत. म्हणा, we have been writing word.
We have been writing word.
आम्ही शब्द लिहित आलेलो आहोत.
आम्ही लिहित
आता यू पासून वाक्य म्हणू. You have been writing word म्हणा.
You have been writing word.
तुम्ही शब्द लिहित आलेले आहात.
तुम्ही शब्द लिहित आलेले आहात.
आता यात आणखीन एक वाक्य बनवू, शी पासून बनवू. हा, she write word.
She She write word.
ती शब्द लिहिते.
ती शब्द लिहिते.
आता शीच्या नंतर कंटिन्युअस मध्ये इज येते. ही शी इट साठी इज येते. She is writing word.
She is writing word.
ती शब्द लिहित आहे.
ती शब्द लिहित आहे.
She has written word.
She has written word.
तिने शब्द लिहिलेले आहे किंवा तिने शब्द लिहिलेला आहे.
लिहिले
त्यानंतर आता तिथं बघा, इथं हॅवच्या जागेवर हॅज घ्यायचंय आणि शी घ्यायचंय. म्हणा, she has been writing word.
She has been writing word.
ती शब्द लिहित आलेली आहे.
ती शब्द लिहित आलेली आहे.
पास्ट tense, भूतकाळ.
आहे. भूतकाळ.
हा, लक्षात राहू द्या. बघा, आता इथं क्रियापदाचा दुसरं रूप घ्यायचं आहे. I wrote answer.
I wrote answer.
मी उत्तर लिहिले.
मी उत्तर लिहिले.
I was writing answer.
I was writing answer.
मी उत्तर लिहित होतो.
मी उत्तर लिहित होतो.
हा, वाचा पटकन पुढचं.
I had writing answer.
Double वाचा.
I had writing answer.
Written आहे ते. I had written answer. मी उत्तर लिहिलेले होते. होते. हा, डबल वाचा. I had been writing answer. मी उत्तर लिहित आलेलो होतो. हे झाले भूतकाळामधले चार वाक्य. इकडे बघा, मी उत्तर लिहिले, मी उत्तर लिहित होतो, मी उत्तर लिहिलेले होते आणि मी उत्तर लिहित आलेलो होतो. भूतकाळामध्ये हे वाक्य झाले. आणि लक्षात राहू द्या, दोन गोष्टी सांगतो. ज्या ठिकाणी कंटिन्युअस काळ आहे, काय आहे? कंटिन्युअस काळ आहे. इथं बघा, दुसरा, प्रत्येक दुसरा काळ कंटिन्युअस आहे. दुसरा आणि चौथा continuous, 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 continuous. इथं कंटिन्युअस, कंटिन्युअस, प्रत्येक ठिकाणी ING लागतंय. पहिल्या ह्याच्यात आणि दुसऱ्या ह्याच्यात आणि चौथ्या ह्याच्यात, दुसऱ्या ह्याच्यात आणि चौथ्या ह्याच्यात. इथं ING आले, चौथ्या ह्याच्यात ING आले. इथं आणखीन बघा, दुसऱ्या ह्याच्यात ING, चौथ्या ह्याच्यात ING. म्हणजे कंटिन्युअस शब्द आलेला इथं लक्षात राहू द्या. कंटिन्युअस शब्द आल्यामुळं चौथा काळ किंवा दुसरा काळ चालू क्रियामध्ये असतो. लक्षात आलं? हा, इकडे लक्ष द्या. आता भविष्य काळामध्ये हेच वाक्य बघायचे आपल्याला. इथं उदाहरण घेतलं आपण question. I shall write question.
I shall write question.
मी प्रश्न लिहीन.
मी प्रश्न लिहीन.
I shall be writing question.
I shall be writing question.
मी प्रश्न लिहित असेल.
मी प्रश्न लिहित असेल.
म्हणा. म्हणा. त्या तीन नंबरचं काय? हा, I shall have written question.
I shall have written question.
मी प्रश्न लिहिलेला असेल.
मी प्रश्न लिहिलेला असेल.
नंबर 4.
नंबर 4.
हा, वाचा.
I shall have Been writing question.
हा, मी प्रश्न लिहित आलेलो असेल. हा, आता लक्षात राहू द्या. आता सूत्र बघायचे, पटपट वाचायचे सगळ्यांनी. इथं पहिल्यांदा सांगतो, हे आहे सिंपल tense, हा आहे कंटिन्युअस tense, हा आहे परफेक्ट tense, हा आहे परफेक्ट कंटिन्युअस tense. इथं बघा, simple tense, continuous tense, perfect tense, perfect continuous tense. म्हणा, simple tense, continuous, perfect, perfect continuous,
Simple tense, continuous, perfect, perfect continuous, simple, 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 continuous, continuous, Continuous.
simple, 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 continuous, continuous, continuous. Number 3, perfect, perfect.
Number 3, perfect, Perfect.
Number 4, perfect continuous,
Number 4, perfect continuous, perfect continuous, Perfect continuous.
perfect continuous, perfect continuous. हा, इथं बघा, क्रिया चालू, क्रिया होत आहे, आलं लक्षात? क्रिया होते, इथं होत आहे, इथं झाली किंवा होत आलेली आहे. आता इथं बघा, भूतकाळामध्ये काम करत होतो, काम करतो किंवा काम करत होतो आणि करत आलेलो होतो, लक्षात राहू द्या. त्यानंतर इथं भविष्य काळामध्ये होणार आहे. इथं बघा, आहे म्हणा, होते, असेल, आहे,
आहे, होते, असेल, आहे, होते, असेल, वर्तमान, भूतकाळ, भविष्यकाळ, आताचा काळ, गेलेला काळ, येणारा काळ.
होते, असेल, वर्तमान, भूतकाळ, भविष्यकाळ, आताचा काळ, गेलेला काळ, येणारा काळ. हा बघा, आता वर्तमान काळामध्ये चार सूत्र आहेत. वर्तमान काळामध्ये किती सूत्र आहेत? चार. म्हणा, S plus V1 plus O, S plus am is are plus V4.
S plus V1 plus O, plus V4.
V4 म्हणजे चौथं रूप, VING. काय होतंय? VING. त्यानंतर भूतकाळ, हा, past tense, S plus V2 plus O, S plus was were plus V4.
S plus V4.
Number 3, S plus had plus V3.
Number 3, S plus had plus V3.
आता बघा, past perfect continuous tense, S plus had plus been plus V4.
S plus had plus been plus V4.
भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, चालू पूर्ण भविष्यकाळ.
भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, चालू पूर्ण भविष्यकाळ.
S plus shall oblique will
S plus will Plus V1.
plus V1. पुढचं आता S plus shall will plus be plus V4.
S plus shall will plus be plus
Number 3, S plus shall, will, have, has.
Number 3. S plus shall, will, Have, has.
Have येते फक्त लक्षात. Shall, will, have plus V3.
Shall, will, have plus V3.
S plus shall, will, plus have plus been plus V4.
S plus shall, will, plus have plus been plus V4.
आता वाक्य बघा, इथं एक वाक्य घेऊ आपण. मी लिहितो. मी म्हणा, मी शब्द लिहितो.
मी शब्द लिहितो.
मी शब्द लिहित आहे.
मी शब्द लिहित आहे.
मी शब्द लिहिलेले आहे.
मी शब्द लिहिलेला आहे.
मी शब्द लिहित आलेलो आहे.
मी शब्द लिहित आलेलो आहे.
मी उत्तर लिहिले.
मी उत्तर लिहिले.
मी उत्तर लिहित होतो.
मी उत्तर लिहित होतो.
मी उत्तर लिहिलेले होते.
मी उत्तर लिहिलेले होते.
मी उत्तर लिहित आलेलो होतो.
मी उत्तर लिहित आलेलो होतो.
मी प्रश्न लिहीन.
मी प्रश्न लिहीन.
मी प्रश्न लिहित असेल.
मी प्रश्न लिहित असेल.
असेल किंवा असेल. मी प्रश्न लिहिलेला असेल.
मी प्रश्न लिहिला असेल.
मी प्रश्न लिहित आलेलो
मी प्रश्न लिहित आलेलो
असेन. लक्षात राहू द्या. tense मध्ये इंग्रजीत आणि मराठीमध्ये काय नाव आहेत ते लक्षात घेऊन ऐकायचे आपल्याला. हा, इकडे बघा आधी म्हणा, tense म्हणजे काळ
tense म्हणजे काळ किंवा वेळ.
किंवा वेळ. लक्ष देऊन ऐका. आता वेळ सांगत असताना आपण तीन प्रकारे सांगतो, इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये. किती प्रकारे? तीन प्रकारे. हा, लक्षात राहू द्या. किती प्रकारे सांगतो आपण? तीन प्रकारे. एक आहे आताची क्रिया चालू असणे. कोणती? आताची क्रिया चालू असणे. नंबर 2 दुसरा आहे की आपण भविष्याबद्दल बोलतो की मी मोठा असेल, मी लिहीन, मी अभ्यास करेन. हर्षद इकडे बघ. नंबर 3 भूतकाळाबद्दल, गेलेल्या वेळेबद्दल म्हणत असतो की काल मी शाळेत होतो, काल लिहित होतो. म्हणून tense शिकायचा आहे. तर इथं बघा, टेन्सचे नाव काय काय आहेत? मुख्य प्रकार तीन आहेत. प्रेझेंट tense म्हणजे वर्तमान काळ. प्रेझेंट tense म्हणजे वर्तमान काळ, आताचा काळ किंवा चालू काळ किंवा चालू वेळ. नंबर 2 पास्ट tense म्हणजे भूतकाळ, गेलेला काळ किंवा गेलेली वेळ किंवा झालेला वेळ. सरळ बसा, इकडे बघा. Number 3 future tense. Number 3 म्हणजे भविष्य काळ किंवा येणारा काळ किंवा पुढचा काळ. लक्षात राहू द्या. तर हे तीन काळ आहेत, तीन मध्ये वाक्य बनवायचे आहेत. या तीन काळाचे पुन्हा चार उपप्रकार आहेत. आलं लक्षात? There are three main types of tense. There are three main types of tense in English, in Marathi and Hindi also. त्यानंतर आफ्टर that each tense म्हणा, each tense have four subtypes.
Each tense have Four subtypes.
Number 1 बघा आता, हे कशा प्रकारचे आहेत? चार. सगळ्यांना हे चार उपप्रकार पडतात. सगळ्यांना चार उपप्रकार पडतात. श्रेयस इकडे बघा, कोणते चार उपप्रकार पडतात? रोहन इकडे लक्ष दे. सगळ्यांना सारखे आहेत. हर्षद, नंबर 1 आहे सिंपल, नंबर 2 कंटिन्युअस, नंबर 3 परफेक्ट, number 4 perfect continuous tense. सगळ्यांनी म्हणायचे, प्रत्येक काळाचे
प्रत्येक काळाचे चार
चार उपप्रकार आहेत.
नंबर 1 सिंपल tense, साधा काळ. नंबर 2 कंटिन्युअस, चालू काळ. नंबर 3 परफेक्ट tense, पूर्ण काळ. नंबर 4 परफेक्ट कंटिन्युअस, चालू पूर्ण काळ, पूर्ण अपूर्ण काळ. बघा आता डबल वाचा. Simple tense, continuous tense, perfect tense, perfect continuous, perfect continuous. आता मराठीत वाचा. साधा काळ, चालू काळ, पूर्ण काळ, चालू पूर्ण काळ, पूर्ण अपूर्ण काळ. लक्षात राहू द्या. त्यानंतर मुख्य 3 प्रकार आणि 4 उपप्रकार. ठीक आहे. प्रत्येक काळाचा आपल्याला आपण तिथं पाठीमागं सूत्र बघितलेत. प्रत्येकाचं 1 2 3 4. पहिल्याचं सूत्र 1 2 3 4, वर्तमानचे 4, पास्टचे 4 आणि फ्युचरचे 4. हा, त्या 4 काळांचे काय नाव आहेत हे आहेत आणि मुख्य प्रकार 3 आहेत. आता ह्या प्रत्येक 4 काळाचं आपण डिटेलमध्ये नाव इथं लिहिलेलं आहे. डिटेलमध्ये इथं शॉर्टकट वापरून 4 नाव केलेत, जसं की साधा, चालू, पूर्ण, चालू पूर्ण. लक्षात आलं? हा, आता इथं काय ट्रिक लक्षात राहू द्या. या ठिकाणी सिंपल मध्ये इकडे बघा, सिंपल मध्ये कधी V1 वापरायचे. काय वापरायचे? व्हर्ब 1, क्रियापदाचे पहिले रूप,
क्रियापदाचे पहिले रूप,
व्हर्ब 1 वापरायचे. काय वापरायचे? क्रियापदाचे पहिले रूप. ठीक आहे. नंबर 2 V plus ING वापरायचे. इथं कंटिन्युअस मध्ये काय वापरायचे? V plus ING. ठीक आहे. आणि कोणत्या काळामध्ये आहे? वर्तमानमध्ये असेल तर am is are, भूतकाळामध्ये असेल तर वाज वेर आणि भविष्यामध्ये असेल तर शॅल will. आता इथं परफेक्ट मध्ये नेहमी V3 वापरायचे. परफेक्ट मध्ये V3, verb 3, verb 3, V3, क्रियापदाचे तिसरे रूप. आता इकडे लक्षात घ्या, वर्तमान काळामध्ये याच्यासोबत आपल्याला have has वापरायचे. काय वापरायचे? Have has. वर्तमान काळामध्ये हॅव हा शब्द कोणासाठी वापरायचे बघा, I we you they, I we you they have वापरायचे. ही शी it ह्यासाठी हॅज वापरायचे. ठीक आहे. वर्तमान काळामध्ये. भूतकाळामध्ये याच्यासाठी हॅड वापरायचे. काय वापरायचे? भूतकाळासाठी हॅड. आणि भविष्य काळामध्ये शॅल have, will have. मग इथं लक्षात राहू द्यायचं, शॅल have कोणासाठी वापरायचे? आय आणि वी साठी. आणि बाकीचं will have he, she, it, you आणि दे यांच्यासाठी आपल्याला will have वापरायचे. आता बघा चौथा प्रकार आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा काय येतंय? क्रियापदाचं V1 plus ING येत आहे. काय येतंय? V plus ING आणि प्लस बीन शब्द येतो. काय येतो? बीन. चौथ्या प्रकारात काय शब्द येतो? सगळेजण सांगा काय येतंय? बीन. बीन म्हणजे काय? होत आलेले, चालू असलेले. काय? बीन म्हणजे होत आलेले, चालू असलेले. आता सगळ्यांनी वाचायचे म्हणा. प्रेझेंट tense व्यवस्थित हळू वाचा. हा,
वर्तमान काळ, Simple past tense.
काय पास्ट आहे का? मग दमाने व्यवस्थित वाचा. हा, डबल वाचा.
Simple present tense, साधा वर्तमान काळ. Present continuous tense, चालू वर्तमान काळ. Present perfect tense, पूर्ण वर्तमान काळ. Present perfect continuous tense, पूर्ण अपूर्ण वर्तमान काळ. चालू पूर्ण वर्तमान काळ.
लक्षात राहू द्या. ह्याच्यामध्ये आपल्याला सांगितलंय की V1, V plus ING, V3, इथं been plus VING, been plus VING इथं सांगितलं. डबल एकदा. हा, नंबर सेकंड, पास्ट tense म्हणजे भूतकाळ. पास्ट tense म्हणजे भूतकाळ. हा, वाचा.
Simple past tense, साधा भूतकाळ. Past continuous tense, चालू भूतकाळ. Past perfect tense, पूर्ण भूतकाळ. Past perfect continuous tense, पूर्ण अपूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळ.
हा, हे झाले भूतकाळ. त्याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी हे वाक्य आहे. एक आहे simple, continuous, perfect, perfect continuous, चार. आलं लक्षात? आता भविष्य काळाचे चार इंग्रजी प्लस मराठी नाव लक्षात आलं पाहिजे. म्हणा, भविष्य काळाचे
भविष्यकाळाचे चार उपप्रकार आहेत.
चार उपप्रकार आहेत. भविष्य काळाचे किती उपप्रकार आहेत? चार उपप्रकार आहेत. प्रत्येक काळामध्ये simple, continuous, perfect, perfect continuous.
Simple, continuous, perfect, Perfect continuous.
इकडे बघ हर्षद. हा. प्रत्येक काळाचे चार उपप्रकार आहेत. किती उपप्रकार आहेत? चार. लक्ष देऊन इकडे बघायचे आणि त्या प्रत्येक काळामध्ये इंग्रजी प्लस मराठीत काय म्हणतात हे जर लक्षात ठेवलं तर आपल्याला ते परीक्षेमध्ये सोपं जाते. खाली विचारलं जाते की खालील वाक्य कोणत्या प्रकारात आहे किंवा कंसामध्ये दिलेलं असते, make sentence in present tense, make sentence past tense, continuous tense. लक्षात आलं? मग इकडे बघायचं. चला वाचा नंबर 3.
Future tense, भविष्यकाळ. Simple future tense, साधा भविष्यकाळ. Future continuous tense, चालू भविष्यकाळ. Future perfect tense, पूर्ण भविष्यकाळ. Future perfect continuous tense, पूर्ण अपूर्ण भविष्यकाळ. चालू पूर्ण भविष्यकाळ.
लक्षात राहू दे.